मी अक्षता चैतन्य कलगुडगी राहणार वडरगल्ली मिरज का रविवारी दिनांक सात तारखेला सायंकाळी पाचच्या सुमारास योगिता कलगुडगी यांनी त्यांच्या वैयक्तिक वादाला वळ वेगळं वळण देऊन निखिल कलगुडगी यांच्या खून प्रकरणी निखिल कलगुडगी यांच्या घरच्यांना त्यांच्या आई आईला अनिता कलगुडगी आणि त्याची बहीण प्रियंका यमकर परत निशा पाथरवट आणि त्यांच्या दोन माम्या आणि आत्ता शोभा यमकर यांना बोलवून घेऊन आमच्यावर दगडफेक आणि शिवीगाळाचा मार केला आहे आणि त्या प्रकरणी आम्हाला आमच्या घरात आम्ही सगळेजण झोपलेलो होतो आणि त्यांनी अचानक असून आमचा हल्ला केल्यामुळे आम्हाला काही कळेल असं झालं आणि आमच्या घरात दोन लहान मुलं होती मग आम्ही पोलीस स्टेशनला फोन केला मग पोलीस स्टेशनने योग्य ती कारवाई करा लागलीत परंतु आम्हाला आता ह्याच्या पुढं पण त्यांच्या जीवा त्यांच्यापासून आमच्या जीवाला धोका आहे असं आम्हाला वाटते आणि ह्याच्या पुढचा जो सदर सगळा जो घटना घडल्या ती आमच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेली आहे मला आमच्या आता पोलीस प्रशासनाकडे एवढीच विनंती आहे की ह्याच्या पुढं आम्हाला योग्य तो न्याय मिळावा आणि संरक्षण मिळावं कारण की ह्याच्या पुढं पण आम्हाला त्यांच्यापासून धोका आहे ही घटना परत कधीही घडू शकते आम्हाला आमच्या पोलीस प्रशासनाकडून योग्य ती कारवाई मिळतच आहे आणि न्याय पण मिळतच आहे आम्हाला फक्त आमच्या पोलीस प्रशासनाकडनं संरक्षण हवं आहे आणि योग्य ती कारवाई करावी सी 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 टी व्ही फुटेज पाहून